न्याय म्हणजे सत्य.
कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे नाशिकमध्ये 29 मार्च 2025 ला जिमाकाच्या कार्यक्रमात उपस्थित होते. तिथे त्यांनी सांगितलं, प्रशिक्षित कृषी निविष्ठा विक्रेत्यांकडून कृषी तंत्रज्ञानाचा प्रसार, गुणवत्तापूर्वक बियाणे, खते, कीटकनाशकांचे यांचा पुरवठा व योग्य कृषीविषयक मार्गदर्शनातून शेतकऱ्यांची सेवा घडावी, असे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. आज प्रादेशिक कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था नाशिक रामेती येथे आयोजित राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था हैदराबाद तसेच वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था वनामती नागपूर व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा नाशिक पुरस्कृत कृषी निविष्ठा विक्रेत्यांसाठी कृषी सेवा पदविका अभ्यासक्रम प्रमाणपत्र वितरण समारंभामध्ये कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे बोलत होते. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलासराव भोसले, निवृत्त परिवहन अधिकारी प्रकाश बनकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा रामेतीचे प्राचार्य शिवाजीराव आमले, स्मार्ट सिटी प्रकल्प नाशिकचे विभागीय नोडल अधिकारी सुनील वानखेडे, आत्माचे प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद, साहेबराव क्षीरसागर, अरुण आहेर यांच्यासह अधिकारी व प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले की 48 आठवडे कालावधीचा पदविका अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या 80 प्रशिक्षणार्थींना कृषी निविष्ठा विक्री व्यवसायातील तांत्रिक कौशल्य आणि व्यवस्थापन क्षमता आत्मसात झाली आहे. या ज्ञानाचा उपयोग शेतकऱ्यांना दर्जेदार निविष्ठा पुरवण्यासह शेतीत येणाऱ्या विविध समस्या सोडवण्यासाठी होणार आहे. यामुळे कमी खर्चात शेतकऱ्यांची शेतीतील उत्पादन क्षमता वाढीस चालना मिळून ग्रामीण अर्थव्यवस्थेचा विकास होण्यास मदत होईल. उत्पादन वाढीसाठी शेतीत प्रयोग करून नवीन वाण निर्माण करणाऱ्या प्रयोगशील शेतकऱ्यांमध्ये हॅकेथॉन स्पर्धा घेण्याचे नियोजन शासन स्तरावर चालू आहे. येत्या काळात उत्कृष्ट कृषी सेवा देणाऱ्या कृषी सेवा केंद्रांची स्पर्धेतून निवड केली जाणार आहे आणि त्याचाही शासन स्तरावर सन्मान केला जाईल. AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कृषी क्षेत्राच्या विकासासाठी नवीन प्रयोग व योजना कार्यान्वित करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी सांगितले. कृषी निविष्ठा विक्रेत्यांमार्फत शेतकऱ्यांपर्यंत कृषी तंत्रज्ञान पोहोचावे, तसेच शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे, खते, कीटकनाशके यांचा पुरवठा व्हावा या दृष्टीने कृषी विषयांतील पदवीधर नसलेल्या कृषी निविष्ठा विक्री परवानाधारक विक्रेत्यांसाठी Diploma in Agriculture Extension Services for Input Dealers हा अभ्यासक्रम देशपातळीवर हैदराबाद येथील राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था याने तयार केलेला आहे. आणि सदर अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्यात वसंतराव नाईक राज्य कृषी व्यवस्थापन आणि विस्तार प्रशिक्षण संस्था, वनामती, नागपूर या संस्थेमार्फत राबवला जातोय. आठवड्यातील एक दिवस या अभ्यासक्रमाचे वर्ग घेण्यात येतात, त्यानंतर परीक्षा घेतली जाते. एकूण 48 आठवडे कालावधी असलेल्या या पदविका अभ्यासक्रमामध्ये थेअरी क्लास, प्रात्यक्षिक तसेच क्षेत्रभेटी यांचा समावेश आहे. किमान 10वी उत्तीर्ण असलेल्या, कृषी निविष्ठा विक्रीचा परवाना असलेल्या कृषी निविष्ठा विक्रेत्यांना या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेता येतोय. प्रादेशिक कृषी विस्तार प्रशिक्षण संस्था, रामेती, नाशिक येथून एकूण 127 कृषी सेवा केंद्र चालकांना प्रशिक्षित करण्यात आलं आहे आणि प्राचार्य श्री आमले यांनी यावेळी माहिती दिली. द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष भोसले यांनी मनोगत व्यक्त केलं. उपस्थित तुकडी 3 व 4च्या एकूण 80 प्रशिक्षित कृषी निविष्ठा विक्रेत्यांना कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं आहे.